राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Ajit Pawar आणि छगन भुजबळांमधील मतभेद चव्हाट्यावर आलेत. याला कारण ठरला आरक्षणाचा मुद्दा. आर्थिक निकषांवर आरक्षण दिलं तर त्यात वावगं काय अशी भूमिका अजित पवारांनी घेतली आहे. अजित पवारांच्या या भूमिकेला छगन भुजबळांनी कडाडून विरोध केलाय. भुजबळांच्या या भूमिकेमुळे अजितदादांशी त्यांचे संबंध विकोपाला गेल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळ अजितदादांमध्ये मतभेद. आर्थिक निकषांवर आरक्षणासाठी अजितदादा आग्रही. आरक्षणावरून भुजबळ अजितदादांमध्ये दुही. आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात धगधगत असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आरक्षणावर आपली भूमिका मांडल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. निकषांवर आरक्षण मिळायला पाहिजे अशी भूमिका अजित पवारांनी मांडली आहे. आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मागण्यात गैर नसल्याचंही Ajit Pawar बीडमधल्या एका सभेत म्हणाले.
ज्याला त्याला त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे किंवा त्यांच्या एकंदरीत आर्थिक परिस्थितीप्रमाणे आरक्षण वगैरे मिळावं याबद्दल आमचं कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याच्यातून काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, त्याला कृपा करून आपण आवर घातला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
Ajit Pawar आरक्षणाबाबत जे म्हणाले त्याच भूमिकेच्या जवळपास जाणारी भूमिका सुप्रिया सुळेंनी 2च दिवसांपूर्वी मांडली होती. पण जेव्हा त्यावरून वाद होतोय म्हटल्यावर सुप्रिया सुळेंनी आपण आपल्या मुलांना आरक्षणाची गरज नसल्याचं म्हटलं होतं असं त्या म्हणाल्या.
मुलांना, सुप्रिया सुळेंच्या मुलांना आरक्षण देऊ नये या मताची मी. रेवती सुळे आणि विजय सुळेंना आरक्षण देऊ नये, कारण का त्यांचे आई वडील आम्ही सगळे सुशिक्षित आहोत आणि ज्यांना गरज आहे त्यांना ते मिळालं पाहिजे. माझ्या मुलांमुळे दुसऱ्या कुणाच्या कष्ट करणाऱ्या आणि कदाचित माझ्या मुलांपेक्षा जास्त टॅलेंटेड मुलं असू शकतं, जास्त हुशार असू शकतं, त्याच्यापासून माझ्या मुलांमुळे काही चूक होऊ नये असं मी माझ्या मुलांच्या कॉन्सिक्वेन्समध्ये सांगितलं.
अजित पवारांचे सहकारी छगन भुजबळांना मात्र Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंची भूमिका मान्य नाही. आरक्षण हे काही आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी नाही, आरक्षण सामाजिक मागासलेपणा असलेल्यांना दिलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी ठासून मांडली आहे. अजित पवारांच्या त्या भूमिकेला ठामपणे विरोध असल्याचं त्यांनी सांगितलंय.
ठीक आहे, त्यांना करायचं करू द्या, आमचा त्याला कट्टर विरोध आहे. पुढे
तुमची भूमिका काय राहणार?
आधीच ती सांगितली भूमिका, नाही तर काय सांगितलं तुम्हाला? आमची भूमिका कट्टर विरोधाची आहे आणि तो का विरोध आहे त्याला हे आतापर्यंत मी 10 मिनिटाची समजावून सांगितलं तुम्हाला. आरक्षणाचा बेस आणि मूळ जे आहे तो आर्थिक शिक्षण, त्याहीपेक्षा नंबर 1चा मुद्दा आहे ते सामाजिकरित्या मागास आहेत का, आणि जे सामाजिकरित्या मागास आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
अजित पवारांनी आर्थिक निकषावर आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यावर भाजपनं सारवासारव केली. अजितदादा नेमकं काय म्हणालेत ते माहिती नाही, पण EWS वर आधारित आरक्षण असल्याचं भाजप नेते आशिष शेलार यांनी सांगितलंय. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनीही कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आर्थिक निकषांवर आरक्षण द्यायला हवं अशी भूमिका मांडली आहे.
माननीय मोदीजींनी EWS मध्ये सगळ्या घटकातील आर्थिक विवंचनेत असलेल्या नागरिकांसाठी एक विशेष आरक्षण आणि सोय ही केलेली आहे, एवढंच मी त्या ठिकाणी सांगेन.
समाजातल्या आर्थिक दुर्बल लोकांना वर आणणे याकरता करावयासाठी काही सूचना मला वाटतं यातून ते त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे एक पर्सेंटेज ऑफ SC जर सारखंच राहील, ST जर सारखं ते कमी नाही होणार, पण त्या समाजातलं त्या त्या लोकांचं आरक्षण हे जे गरीब आहे, जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना मिळावं.
ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी अजितदादा आणि सुप्रिया सुळेंच्या वक्तव्याला विरोध केलाय. शरद पवारांच्या राजकीय वारसदारांना हे वक्तव्य शोभत नसल्याची टीका हाकेंनी केली आहे.
आपल्या नरेंद्र मोदींनी दिलंय ना, ते नको आहे त्यांना. त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. त्या आंदोलनाला मोठं कोणी केलं? अजितदादा पवारांच्या आमदारांनी केलं नाही, अजितदादा पवारांनी केलं नाही. अजितदादा पवारांचे आमदार ज्यावेळी माणसं पुरवत होते, गाड्या पुरवत होते, फ्युएल पुरवत होते, त्यावेळी अजितदादा पवार गप्प होते. त्यामुळं अजितदादा पवार आणि Supriya Sule यांनी ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपवलेलं आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाला भुजबळांनी विरोध केला तेव्हाही Ajit Pawar त्यांच्या सोबत नव्हते. आता तर आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळ आणि अजितदादांमधले मतभेद आणखी तीव्र झालेत. पुढच्या काळात हे मतभेद आणखी तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Ajit Pawar म्हणजे राष्ट्रवादी असं समीकरण आहे. तर अजितदादांचे विचारच भुजबळांना पटत नसतील तर दोघे एकत्र राहतील का याबाबत शंका उपस्थित केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.